समस्या तुमच्या, बातमी आमची. Kshitij Parv न्यूज सदैव आपल्यासोबत.
पनवेल तालुक्यातील एका खेडेगावात जन्म घेतलेल्या महेंद्र घरत यांनी अल्पावधीतच कामगार नेता म्हणून ख्याती मिळवली आहे. त्यांच्या कार्याची दखल घेऊन लंडन स्थित I T F या आंतरराष्ट्रीय कामगार संघटनेनं महेंद्र घरत यांची उपाध्यक्षपदी फेरनिवड केली आहे. कामगार क्षेत्रात महेंद्र घरत यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत असताना पनवेलमधील पत्रकारांनीही खास दखल घेऊन महेंद्र घरत यांचा त्यांच्या शेलघर येथील निवासस्थानी जाऊन यथोचित सत्कार केला. यावेळी कामगार नेते महेंद्र घरत पत्रकारांबद्दल कृतज्ञता व्यक्त करून माझगाव डॉकमधील कामगार ते आंतरराष्ट्रीय स्तरावरील कामगार संघटनेत उपाध्यक्षपदी झालेली फेरनिवड याचा चढता आलेख स्पष्ट केला. यावेळी दैनिक वादळवाराचे संपादक विजय कडू, कोकण डायरीचे संपादक अकबर सय्यद, दैनिक सामनाचे प्रतिनिधी संजय कदम, पत्रकार राज भंडारी, विशाल सावंत, असीम शेख, साबीर शेख, सनीप कलोते, शंकर वायदंडे, रोहिता साळुंखे, प्रेरणा गावंड, अलिशा शेख, क्षितिज कलोते आदींसह पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते एकोणीसशे सत्त्याऐंशीला मजगाव डॉकमध्ये मी एक कॉन्ट्रॅक्ट लेबर म्हणून आपण सुरुवात केली. तेव्हा तिथे अकरा वर्ष लोक परमनंट नव्हते. माननीय दिबा पाटील साहेब तिथलं कारभार पाहत होते, विवेक पाटील होते. आणि त्यावेळेला तिथे गेल्यानंतर बाबा त्यावेळेला मी ग्रॅज्युएट झालो, निकाल लागायच्या अगोदर पण तशी परिस्थिती नोकरी करण्याची फार आवश्यकता होती आणि म्हणून मी सुरुवात केली. आणि मग त्यांच्यासाठी संघर्ष सुरू केला. एक्क्याण्णवला त्यांना मजगाव डॉकच्या शिवाय ते डायरेक्ट होऊ शकत नाही, अनेक प्रयत्न झाले होते, कारण डायरेक्ट एम्प्लॉयमेंट ते पण डिफेन्स कंपनीमध्ये होत नाही, म्हणून आपण प्रयत्न केले. एक्क्याण्णवला त्यांना डॉक्टर राजारामांना, म्हणजे मधु दंडवते अर्थमंत्री होते, त्यांनी संरक्षण मंत्र्याला फोन केला, स्टेट संरक्षण मंत्र्याला, हे बाबा लोकल लोक आहेत, त्याच्यासाठी स्वतः दत्ता पाटील, मीनाक्षी पाटील, विवेक पाटील, फार मोठं एक डेलिगेशन होतं आणि कामगार आमचे प्रतिनिधी जाऊन ते भेटलो आणि त्याच्यामध्ये परमनंट करण्यात आलं. एक्क्याण्णवला मी हा फार मोठा प्रश्न सोडवला. मग कामगारांचा लीडर झाला तेव्हापासून असंच डिनोटपासून सगळीकडे युनियन काढल्या, सगळीकडे संघर्ष केला आणि गेले आज आपण तुम्ही धरा का एक सदतीस वर्षे याच्यात अखंडपणे आपण काम करतो. काम करताना हे सर्व गोष्टी होत जातात, चालत राहायला पाहिजे, अपडाऊन्स आहेत. आता जसं मी आयओला रिप्रेझेंट केलं, जेव्हा इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशन ही जगाची शीर्ष संघटना आहे, तिथं साऱ्या देशाचे गव्हर्नमेंट असतात, जवळजवळ एकशे ऐंशी देशांचे सगळे म मंत्री असतात, त्यांचे सेक्रेटरी असते, एम्प्लॉयर असतात आणि युनियनचे प्रतिनिधी, आणि एक जगाचा त्याच्यामध्ये सगळे नियम ठरवले जातात. त्या आयओला रिप्रेझेंट करण्याची संधी भारत सरकारचा प्रतिनिधी म्हणून मला दोन हजार अठरा साली मिळाली, इंटकचा नॅशनल सेक्रेटरी. तर इंटकची पदं मिळाली, ही मिळाली. I T एफला गेली पंचवीस वर्ष आपण काम करतोय, तर त्याच्यामध्ये आपले सगळे जे बंदर आहेत, या देशातला पहिला पियाडो पोर्ट जिथं आपण ऑर्गनाईज केला, पियानोमध्ये D P World, P S A Singapore, आता जे मर्स्क टर्मिनल आहे, जी टी I, तर आपण या सगळ्या चारी बंदरामध्ये आहोत आणि जवळजवळ दीडशे वेअरहाऊसमध्ये आपण काम करतो. आपला उद्दिष्ट काय आहे का टार्गेट काय मिळावं नाही, हे चालता चालता सर्व पदं मिळत गेली. आज आपण इंटरनॅशनल इस्टॅब्लिश व्हायला सुद्धा पंचवीस वर्ष लागली. पहिली दहा वर्षे, कारण ज्यांचा त्याच्यामध्ये एच एम एस संघटनेचा पगडा होता ते इंटक संघटनेला पदच तिथे एंट्रीच नव्हती, पण आपण आपल्या कामावर त्याच्यामध्ये एंट्री मिळवली आणि त्याच्यामध्ये आज आपण ती दुसऱ्या वेळेला निवड झाली. पण पहिल्या वेळेला नेमणूक होती, आता जगाची निवडणूक झाली, ऑफिशियल इन्व्हिटेशन करून त्यांनी सगळे बा तुम्ही अर्ज करा ज्यांना इंटरेस्ट आहे ते, जगाच्या कानाकोपऱ्यातून जवळजवळ एकशे छप्पन देशातून आमच्याकडे संघटना येतात. जगाची बलाढ्य बलाढ्य संघटना आहे आणि त्याच्यामध्ये ट्रान्सपोर्ट, सीफेरर्स, एअर सगळ्या बाबतीत ज्या आहेत त्या वाहतूक संघटना त्याच्यामध्ये असतात. त्याच्यामध्ये निवडणूक होऊन यावेळी ऑफिशियल निवडून निवडून आपण त्याच्यामध्ये आलेलो आहोत.
शेट, ही भारतातील संघटना आणि परदेश संघटना याच्यात फरक काय आणि तिकडचं काम करताना तुम्हाला कसा अनुभव येतो?
तिकडला जसं तुम्हाला सांगितलं, आता आम्हाला वर्षाला चार पाच केसेस आपल्याकडे होतात. आपण कुठे युनियन ऑर्गनाईज करायचा म्हणजे बाबा कामगारांना पगार जाते बारा हजार आहे, आपण सांगतो यांचा मिनिमम वेजेस सतरा हजार आहे, एकोणीस हजार आहे आणि हा मिळाला पाहिजे, यांचा प्रॉव्हिडंट फंड कापला पाहिजे, यांना ग्रॅच्युइटी दिली पाहिजे, यांना बोनस दिला पाहिजे, यांना सुट्ट्या दिल्या पाहिजे, रजा दिल्या पाहिजेत. आपल्याकडे देत नाही, पण ऑर्गनाईज करायला कॉन्ट्रॅक्टर त्यांना बाहेर काढून टाकतात. त्यांच्याकडे तसं नाही सिस्टीम, त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट त्यांना सपोर्ट करतो. त्यांनी सांगतात लंडनमध्ये जाऊन आम्ही निदर्शनं गेल्या वर्षी याच डी पी वर्ल्डच्या विरुद्ध केली, केस नाही झाली, रस्ता अडवून रस्ता बंद, काय केस झाली नाही. जगाच्या संघटना मिळून त्या डी पी वर्ल्डमध्ये कॉन्ट्रॅक्ट लेबर केलं आम्ही लढलो, तर त्याच्यामध्ये केसेस होत नाही. आपल्याकडे काय होतंय का पोलीस अगोदर हजर होतात. म्हणजे आता आम्ही पी एस सीला नोटीस दिली की आम्ही आंदोलन करणार आहोत, काय लगेच एकशे एकोणपन्नासची नोटीस आपल्या हातात मिळते, दुसऱ्या दिवशी केस दाखल होते. आज लढण्याला फार, आणि आपल्याकडे काय होतंय का जे कॉन्ट्रॅक्टर आहेत ते सगळे माफिया आहेत, पॉलिटिशियन आहेत किंवा माफिया आहेत, म्हणजे जे काय करतात फक्त पगार वाटण्यासाठी येतात. मी आता जसं आपण धरूया का आज कोपनहेगनला बैठक दिली, रावण साहेबांनी मुद्दा मांडला का बाबा जी टी आयमध्ये जे contract R T G operate ते का कॉन्ट्रॅक्टमध्ये आहे, जगभर नाही, तुमच्याकडे प छप्पन पोर्टमध्ये नाही जगाच्या, मग त्यांना परमनंट केले पाहिजे. हे मुद्दे आपण उचलतो. भांडताना फरक काय आहे का बाकी ठिकाणी कामगारांना सगळं दिलं जात आहे, सोशल सिक्युरिटी दिल्या जातात, एक्सप्लॉयटेशन होत नाही. इंडियामध्ये सर्वात जास्त एक्सप्लॉयटेशन आहे. आता केलॉगमध्ये आपण मल्टीनॅशनल आहे, बाकी ठिकाणी त्यांच्याकडे पगार एक लाख आहे, पण आमच्याकडे जेव्हा कामगार आले त्यांचा पगार चार हजार होता, आता त्यांचा पंचावन्न हजार पगार झाला तीन ॲग्रीमेंट नंतर. माझ्याकडे आलेला सफाई कामगार सुद्धा पन्नास हजाराच्या वर जातो. तर आपण ते जसं आता जरी कॉन्ट्रॅक्टला आर टी जीचे ऑपरेट असले तरी आज ऐंशी नव्वद हजार सॅलरी घेतात. माणूस वारला तर पन्नास लाख रुपये देतो आपण. या वरच्या संघटनेचा आम्हाला ब मिळते त्याच्यामध्ये. आणि जर माणूस वारला बाहेर जरी अपघातात पन्नास लाख द्यायचे, प्लस त्यांना आपण त्याच्यामध्ये सांगितला माणूस घेतला पाहिजे. कोविडमध्ये आपण चांगला ॲग्रीमेंट केला. जे टी आयमध्ये एक हजार डॉलर किमान ऐंशी हजार रुपये प्रत्येक कामगाराला मिळाले. बाकी कंपन्यांनी आपल्याकडे नाही दिलं. कोविडमध्ये सगळ्यांनी लोकांना पैसे द्यायला पाहिजे होते, पण दिले नाही. नंतर आपण सगळ्या कंपन्यांना पाच लाखाचा पाच लाखाचा इन्शुरन्स बाकी छोट्या ठिकाणी आपण केला, पण त्या ठिकाणी पन्नास लाख होता. तर हे सर्व फरक का आपण इंटरनॅशनल गेल्यानंतर त्या ठिकाणी काय त्यांचे मापदंड आहेत कामगार देण्याचे, ते मिळण्यासाठी आपण प्रयत्न करतो. पण त्याची पायमल्ली होते आणि इथलं सरकार जे आहे ते सरकार सगळे उद्योग धार्जिणे आहे. जी लेबर मशिनरी ती कोलॅप्स झालेली आहे, कोण मदत करत नाही आणि रस्त्यावर यायला तर संघटना लढायला मागत नाही. ज्या बलाढ्य संघटना आहेत त्या आता नेस्तनाबूत झाल्या. तर ही संघटना काय आहे तर आपल्याकडे दोनशे प्लस युथ ॲक्टिव्हिस्ट आहेत जे काम करतात ऑर्गनायझिंगमध्ये. नवीन लोक येतात, नवीन लोकांना न्याय देतो आपण, वर्षाला दोन तीनशे नोकऱ्या देतोय. महेंद्रच्या युनियन याचा फायदा काय आहे एवढ्या वर्षामध्ये सात आठ हजाराच्या पेक्षा जास्त जॉब आपण दिले, पण वर्षाला दोन तीनशे नोकऱ्या दिल्या पाहिजेत. जिथं कोण गरीबाला आज मला नोकरी पाहिजे तर ती मिळाली पाहिजेत, याच्यासाठी या संघटनेमध्ये काम करतो. आणि इंटरनॅशनलचा फायदा होतो तर समजा डी पी वर्ल्डचा इथं बंदर आहे, इंडियामध्ये तीन आहेत, एशियामध्ये दहा आहेत, जगामध्ये छप्पन आहेत. ते जर इथं नाही मला ऐकले तर आम्ही इंटरनॅशनल कॉल देतो का तुमचं काम सिडनीमध्ये लंडनमध्ये आम्ही थांबवणार, आणि त्याला सॉलिडॅरिटी बोलतात. त्याच्यासाठी या संघाचा फायदा होतो. ते नवीन नवीन सांगतात आता पुढं काय येणार, टेक्निक पुढं काय येणार, पोर्ट्स ऑटोमॅटिक चालतात, रोटरडमचा पोर्ट कसा चालतोय, आता D F C dedicated freight corridor सुरू होणार आहे, त्याच्यामध्ये ऑर्गनाईज करा, त्यांना रेल्वेचे पगार मिळाले. तर त्यांचा एक स्टडी असतो, ते अभ्यास करतात, ते आम्हाला डेटा देतात का आता हे होईल, आता तुमच्याकडे पूर्वी बारा बंदर होते, आता दोनशे प्लस बंदर झाले, तर त्याच्यामध्ये लोकांची गरज आहे, त्यांना न्याय मिळाला पाहिजे. त्यांना पगार इथं लाख रुपये मिळतो आणि त्यांना बारा हजार पगार मिळतो. आता जे एम बक्षी सुरू झालं तर बारा पंधरा हजार पगार येतो. तिथं जे एन पी टीचे जे कामगार होते ऐंशी नव्वद हजार रुपये पगार घ्यायचे, एक लाख दीड लाख पगार घ्यायचे, ते आता व्ही आर एसमध्ये गेले, त्यांच्या जागेवर आले कॉन्ट्रॅक्ट लेबर. हा अन्याय आहे आणि याच्यावर लढायचं आहे, हा एक्सप्लॉयटेशन आहे, हे शोषण होतंय आणि म्हणून गेली सदतीस वर्ष लढतंय. आज लढायची गरज आहे का? पण महेंद्र रस्त्यावर नाही आलं तर लोकांना न्याय मिळत नाही. बाकी संघटनामध्ये पॉलिटिशियन येतात, पण ते त्यांची आतली कामं आहेत. कोण कॉन्ट्रॅक्ट लेबर घेण्यासाठी येतो, कोण बस टाकण्यासाठी येतो. आमचं हे काम नाही, आमचं आहे ते सरळ काम आहे.